मागच येणार तेवढा. काय पाहिजे तुला शंभू? काय त्याला उचलून घ्यायचे. सकाळी लाड नाही केले ना उठल्यावर. काय मांडीव घेऊन लाड नाही केले ना म्हणून चाललंय. मीच लेट उठलोय बाळा आज. तुमचा धुमाकूळ चालू होता ना, मीच लेट उठलोय. तक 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 तक. <laughs> जमा झालं. हं?
Kingbabdyaला माहिती होता बाबा कोण तर माझ्या भोवतानी लागला.
अरे काय चक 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 हात धरते, चक लाड कर म्हणते. ये इकडे चल, इकडे ये इथं चल, करतो लाड. बस. तसं नाही चालणार त्याला. त्याला मांडीवर घेऊनच लाड करायला पाहिजे तरच जमतंय. परत या पोरीची मसाज राहिली अजून. काय एक काम आहेत का मला आता? उठल्या उठल्या उठलोय तर किती कामं पेंडिंग आहेत माझ्या मागं आता. ह्याचे लाड, ह्याला उचलून घ्या, पोरीचा मसाज. अवघड परिस्थिती सारी. बाबाचं अवघड आहे. बाबाला घरी जरी असलं, सुट्टी जरी असली तरी या सुट्टीमध्ये या पोरांचे कामं करावं लागते. आज तर दिवसभर करावं लागतील. तर ते पाटील, तर त्या पाटलाचं काय चाललंय तिकडे? सुपारी सुपारी काढली तो. चल ये इकडं. अरे किती नाटकं करावं रे शंभू, किती नाटकं करावं. माझं कोणी काम करतंय का? हां, कधी म्हणतोय का मा तुमचं डोकं दुखत होतं रात्री बाबा, <laughs> डोकं चेपू का? कधी बोलतोय का रे तू? हां, स्वतःचे काम लय करून घ्यायला जमते त्यांना. चल परत अजून आता राहिलंच आहे का काही? हं, चल इथे, इथं पाय ठेव, पाय ठेव इथं, पाय ठेव इथं शंभू. हा ठीक आहे. काय बाबा अवघड खेळ आहे सारा. इकडे पाय ठेव, इकडे इकडे चल चल वरती ये, हात पुरवना बरं. हां <laughs> बास बाबा बास, किती करायला होता? बस झालं, जा खेळ तिकडे, बस जा. अवघड खेळ आहे. खेळा आता, ऊन पडलं इथं, झोपा निवांत. बाबड्या बाब्या, चल तुला एक दाख, झाडाला गुलाब आहे ना. दिसतंय काय शंभू? शंभू, काय दिसतंय? आहे का काय? आहे का? कसं आहे? हे दोघाचा विषय वेगळाच असतोय.